नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. नगर रचना या विषयावरती आपण एक मालिका करतो आहोत. पहिल्या दोन भागामध्ये तुम्ही बघितलं एकूण जे गर्दीचे कसे प्रश्न आहेत, मग जे पाडापाडी सुरू झाली त्याच्यातून उत्पन्न झालेले विषय. मग आम्ही असं नियोजन केलं की ह्याच्यावरती नुसतीच उठवळ चर्चा न करता किंवा काहीतरी तात्पुरती घटना घडली त्याच्यावरचं गॉसिपिंग असं न करता आपण ह्या विषयावरती जरा सविस्तर अशी एक मालिका करूयात. पहिले दोन भाग तुम्ही बघितलेले आहेत. नगररचनाकार शौनक कुलकर्णी आपल्यासोबत आहे तेव्हापासून आणि एक फार वेगळा दृष्टिकोन त्यांनी सातत्यानं समोर ठेवलेला आहे. शौनक नमस्कार. आणि मला एक फार छान वाटलं, पहिल्या दोन भागामध्ये तू एक खूप वेगळी अशी माहिती, वेगळी माहिती म्हणण्याच्या पेक्षा एक वेगळा दृष्टिकोन समोर ठेवला.
नमस्कार सर.
आणि खूप लोक असे आहेत, आम्हाला ज्या प्रतिक्रिया आल्या की त्यांनी सांगतायत की हा विषय आम्हाला अशा पद्धतीनं माहिती नव्हता.
ओके.
आपल्या बोलण्यामध्ये एक मागच्या वेळेस विषय येऊन गेलेला आहे की आपण जेव्हा शहरं जी आधीची होती आणि मग आपण नवीन शहरं वसवली, म्हणजे होतं काय की जुनी वस्ती असते, जुनं अगदी महानगर पण असतं आणि मग गरजा वाढल्याच्या नंतर आपण नवीन काहीतरी हे करतो.
हं. बरोबर.
माझं आज जरा उत्सुकतेचा विषय असा आहे, मग आपण जेव्हा अशा वेळी हे नवीन म्हणून जे काही शहर वसवतो, म्हणजे उदाहरणार्थ नवी मुंबई आपण केलं किंवा न्यू Delhi असा शब्दच वापरला गेलेला आहे, नंतर बेंगलोर असो, हैदराबाद असो, ही चार प्रमुख उदाहरणं म्हणून मी घेतो.
हं. हं. अगदी, अगदी.
आता मला असं विचारायचं आहे की एक नगररचनाकार म्हणून त्या विषयाचा, म्हणजे केवळ अकॅडमिकच उत्तर नकोय, व्यावहारिक पण पाहिजे, म्हणून मी असलेल्या शहरांची उदाहरणं घेतो आहे. एक तर सगळ्यात पहिला साधा अगदी बाळबोध प्रश्न आहे की तुम्हाला एक नगररचना करताना अशी एक नेमकी अशी किती लोकसंख्या वाटते की जितकी जी मॅनेज करता येऊ शकेल? एक साधा प्रश्न आहे माझा, कारण की 100 स्मार्ट सिटीचा विषय आला होता म्हणून, आणि नंतर आपण इकडे बोलू की एक अंदाजा अशी किती लोकसंख्या तुम्हाला वाटते की इतकी असली म्हणजे आपण जरा व्यवस्थित नियोजन करू शकतो?
हं. हं.
एक ढोबळ अगदी.
ह्याच्यामध्ये असं बघता येईल की ज्या वेळेला इंडस्ट्रियल रिव्होल्युशन चालू झालेलं होतं आणि इंग्लंडमध्ये नव्याने नगररचना हा विषय सुरू झाला होता, त्यावेळेला एक रचना त्यांनी निर्माण केली की 1000 लोकसंख्या असेल तरच खेडं म्हणायचं, हॅमलेट त्यांचा शब्द.
हम्म
त्याच्यानंतर 5000 लोकसंख्या असेल तर व्हिलेज म्हणायचं, 10,000 असेल तर टाउन म्हणायचं, आणि क्रमाक्रमाने मग त्याला मेट्रोपोलिसपर्यंत एक 8-10 टप्प्यांनी त्यांनी नेलं होतं, कशाला सिटी कशाला काय वगैरे.
हम्म
झालं असं की तिथून पुढे त्याचे टप्पे भारताच्या परिप्रेक्ष्यात आपल्याकडे कधी बनले नाही. तरी सुद्धा आपण एक अंदाजाने असं ठरवतो की 1 लाख लोकसंख्या असेल तर असं असं, 5 लाख लोकसंख्या असेल तर त्याला कुठल्या गटाची महानगरपालिका ठेवायची, 10 लाख लोकसंख्या असेल तर मग महापालिकेचा गट किंवा नगर परिषदेचा गट त्यानुसार बदलतो.
महानगरपालिका
पण आधी लोकसंख्या गृहीत धरून पूर्ण रचना करणं आणि मग त्यानंतर सोयीसुविधा देऊन मग लोकांनी नंतर राहायला येणं, हे आजपर्यंत भारतात खूपच क्वचित कुठेतरी तुरळक घडलेलं आहे.
म्हणजे ह्याचं फक्त एक अकॅडमिकच बोलता येईल, वास्तुस्थितीमध्ये असं काही सांगते.
नाही, आपण असं काही
आता मग मग उलट बरं झालं. मग त्याच्यामुळे मी आता वस्तुस्थितीकडे तुला असं विचारू इच्छितो की जसं उदाहरणार्थ आपण मुंबईपासून सुरुवात करूयात, Maharashtra तलं शहर म्हणून.
अगदी.
मग मुंबईच्या अडचणीमुळं आपण नवी मुंबई वसवली किंवा आपण त्या उल्हासनगरपर्यंत गेलो.
बरोबर.
अगदी म्हणजे मुंबई आणि त्याच्या आजूबाजूच्या 9 महानगरपालिका जवळपास, म्हणजे त्या एक 8-10 महानगरपालिकातच एक असा एरिया होऊन बसलेला आहे.
हो.
मग ह्याच्यात येणाऱ्या अडचणी कशा आणि काय आहेत? म्हणजे आपण एक तर अडचणी होत्या म्हणून त्याच्यावर दुसरा उपाय शोधला, तर मग त्याच्याशी आणि ह्याच्याशी जाणे येणं, त्यांचं सार्वजनिक वाहतुकीची साधनं, मग ती गर्दी, आणि ह्याच्यातून काय समस्या निर्माण होतात?
वाहतुकीची. मुंबईचा प्रश्न हा जगातच खूप युनिक आहे. म्हणजे मुंबईसारखी परिस्थिती फार फार तर सध्या आपण म्हणू शकतो एकतर टोकियो नाहीतर न्यूयॉर्क, ह्या दोन महानगरांशिवाय मुंबईसारखी परिस्थिती कुठेच नाही. त्यातल्या त्यात टोकियो जास्त सिमिलर आहे ते. मुंबईमध्ये असं आहे की आधी मुंबई होती, मग आता आपण तिला महामुंबई म्हणतो. महामुंबईमध्ये तुम्ही म्हणालात तसं 8-9 महापालिका येतात आणि मग ती सगळी बृहन्मुंबईच्याही मोठा MMRDA Mahamumbai.
बृहन मुंबई सगळी बाहेर MMRD. हा,
तर ह्याच्याकडे जर बघायचं झालं तर असं बघता येईल की एक एक युनिट रेल्वे ट्रॅकच्या बाजूबाजूला वसवत नेलेलं आहे. म्हणजे आधी रेल्वेचा ट्रॅक जातो, तो आधी असलेल्या खेड्या वस्त्या तांड्यांच्या बाजूबाजूनी जातो, त्याचं एक रेल्वे स्टेशन येतं, मग त्याच्या दोन्ही बाजूला 2 बस स्टँड्स येतात. ती 2 बस स्टँड्स कुठपर्यंत केटर करू शकतील तिथपर्यंत अंधेरी पूर्व आणि अंधेरी पश्चिम असतं, मालाड पूर्व आणि मालाड पश्चिम असतं, आणि मग ते त्याच्या पलीकडे गेलं की मग पुढची रेल्वे लाईन यावी लागते. याला म्हणतात ट्रान्झिट ओरिएंटेड डेव्हलपमेंट, TOD. तर ज्या वेळेला दादरपर्यंतची मुंबई भरली, मग बृहन्मुंबई महापालिकेची हद्द वाढवली, काही नव्या महापालिका वसवल्या गेल्या आणि मग विषय निघाला की आताही हे शहर पुरत नाहीये, मग आता काय करायचं? तर नवी मुंबईची रचना करण्यासाठी चार्ल्स कोरिया नावाच्या आर्किटेक्टना बोलवण्यात आलं.
म्हणजे आधी हे प्रयोग करून झाले, जवळपासची वस्त्या किंवा हे यांना कसं करायचं, त्यांच्यापर्यंत रेल्वे न्यायच्या, म्हणजे, आणि तिथेही हात टेकल्याच्या नंतर मग तुम्ही इकडे आलात.
हा, बरोबर. मग अशी एक जागा शोधल्या गेली की इथं आता पूर्ण नव्याने रचना करून बघू, आधी रेल्वे ट्रॅक्स आणू, आधी स्टेशन्स वसवू, मग प्लॉट्स विकत घेऊ, आणि मग हे सगळं काम सिडकोकडे देण्यात आलं. चार्ल्स कोरियननी ते अगदी व्यवस्थितपणे हाताळलं. ते एक नवीन स्ट्रक्चर होतं भारतासाठी, कारण तिथे महापालिका अस्तित्वातच नव्हती. तिथे कायमस्वरूपी प्रशासक असण्याची सोय होती. जोपर्यंत सगळे प्लॉट्स विकले जात नाहीत तोपर्यंत सिडकोनी आणि त्यांच्या प्रशासकांनी ते सगळं महानगर सांभाळायचं होतं. आणि असं होतं की सर्वसाधारणपणे आपण नेहमी म्हणतो की आमच्याकडे नगरसेवक नसले तर ती रचना जास्त चांगल्या प्रकारे काम करेल, कारण हे <laughs> शिक्षण झालेले अधिकारी आहेत आणि हे खूप चांगल्या प्रकारे काम करतील. पण त्या परिस्थितीमध्ये वेगळाच अनुभव आला शासनाला, कारण तिथे फक्त 2-4 अधिकाऱ्यांची मोनोपॉली निर्माण झाली आणि मग थोडा कारभार बिघडायला लागला. आता तिथेही महानगरपालिका आहे. आता नवी मुंबई सुद्धा भरतंय. त्याच्या पलीकडे नैना नावाचं शहर आपण वसवतोय, त्याला आता मुख्यमंत्री म्हणतात तिसरी मुंबई.
तर हे एकानंतर एक टप्प्यांमध्ये गावं वसवावी लागणारच आहेत. Delhi मध्ये ही केस खूप चांगल्या प्रकारे झाली. एकतर असं आहे की एका काळापर्यंत
एक फक्त मला थोडंसं छोटासा हस्तक्षेपाचा मुद्दा ह्याच्यात घ्यायचा होता, विचारायचा होता म्हणजे, आणि मग आपण Delhi कडे जाऊ. मुंबई, नवी मुंबई असं म्हणत असताना तुम्ही जवळपास एका ग्रामीण भागात घुसलात, पनवेलपर्यंतच्या.
बरोबर बरोबर
मग मला फक्त एक साधा म्हणजे तुमच्या विषयाच्या दृष्टीनं असं होत नाही का की हा पूर्णपणे ग्रामीण भाग आहे, तिथली एक काहीतरी ग्रामपंचायतच आहे, त्यांचे काहीतरी काम करण्याची पद्धत आहे, तिथल्या वाहतुकीची साधनांची, आणि एक तुमचं काहीतरी एकदम मेट्रो सारखं वादळ एकदम अंगावर येतंय.
हम्म हम्म बरोबर.
मग अगदी छोटं गाव आणि हे असं काही त्याच्यामध्ये धिंगाणा होत नाही का?
हम्म. हे जे मोठ्या शहरालगतचे ग्रामीण भाग आहेत ह्यांच्यासाठी हा जगभरातला खूप अवघड प्रश्न बनलेला आहे.
हा, झालरपट्टा आपण त्याला असं म्हणलेलं आहे.
झालरपट्टा त्याला म्हणू शकता तुम्ही. जगभरात आहे हा प्रश्न. म्हणजे पुण्यामध्ये जे मुळशी पॅटर्न सारखं प्रकरण तयार होतं, तर कुठल्याही शहराची ही स्थित्यंतरच आहेत. याला आपण म्हणू शकतो शहर वयात येताना त्याचा झालेला पोरकटपणा.
क्या बात, परफेक्ट.
मुंबईमध्ये सुद्धा आपण पाहिलं की अंडरवर्ल्डचा तमाशा झाला, 90चं दशक पूर्ण त्यातच गेलं. पुण्यामध्ये आपण सध्या ते घडताना बघतोय, कोयता गँगमध्येच डोकं वर काढते किंवा वेगवेगळ्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या घटना घडायला लागतात. नागपूरमध्ये आता त्याची सुरुवात झाली आहे, तुम्ही बघू शकता काही दंगली चालू झालेत किंवा काही होतंय. तर प्रत्येक शहर या स्थित्यंतरामधून जातं. परिसरामध्ये असणाऱ्या ग्रामीण भागात अचानकच एवढी मोठी समृद्धी येते, अचानकच शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहित केल्या जातात, त्यांना खूप पैसा मिळतो आणि मग आता ह्या पैशाचं नियोजन होत नाही, मग गुन्हेगारी वाढीला लागते. तर सर ह्याला उत्तर असं आहे की नगर रचनेचा कुठलाच नियम लोकसंख्येचा हा विस्फोट आणि जगाच्या एकूण लोकसंख्येची शहराकडे येण्याची जी गती आज आहे ही अनन्यसाधारण आहे, ही कुठलाच नगररचनाकार थांबवू शकत नाही.
ते थांबू शकत नाही
त्यामुळे ह्या विस्फोटाला डील करण्याशिवाय ह्याला पर्यायच नाहीये.
दुसरा काही. आता मग त्याच ह्यानं परत मग Delhi च्या ह्याच्यावरती येतो. Delhi चं तर अशी भानगड आहे की Delhi 7 वेळा वसल्या गेलेली असं म्हणतात.
अगदी बरोबर.
म्हणजे त्याचा तर इतका सांस्कृतिक सगळा इतिहास आहे, म्हणजे पार तुम्ही महाभारत काळापासून इंद्रप्रस्थापासून जर घ्याल तर मग आता मला विचारायचं, Delhi चं तर सगळ्यात मोठं जगातलं असं विचित्र उदाहरण आहे की Delhi चे वेगवेगळे भाग, तिथल्या वेगवेगळ्या संस्कृती, आजूबाजूचा जो शेतीच्या प्रभावाचा जो प्रदेश आहे, जाट डॉमिनेटेड एरिया सगळा जो म्हणतात, किंवा पंजाबचा सगळा जो शीख शेतकऱ्यांचा सगळा आहे आणि त्याचा वाढलेला दबाव, म्हणजे Delhi झाली, नवी Delhi झाली, राजकीय ल्युटन्स Delhi म्हणतात असं झालं. म्हणजे हे खरं तर जगातलं एकमेव उदाहरण असावं की जे कित्येक वर्षांपासून राजधानी आणि राजधानी राहिलेलंच आहे आणि त्याच्यामुळे त्याचे एक वेगळेच प्रश्न आहेत. तर या दृष्टीनं किंवा तुमच्या नगर रचनेच्या दृष्टीनं Delhi हा विषय कसा सांगाल तुम्ही?
अगदी. Delhi च्या विषयात ना मला तुम्हालाही सगळ्यांना विनंती करायची आहे की थोडंसं माझ्या सोबत राहा. मी पॅरलेली दोन कथा सांगेन तुम्हाला, एक 2-5 मिनिटं उत्तर पुढे मागे होईल पण फार मजा येईल. Delhi सारखं शहर आहे रोम. रोम होतं रोमन साम्राज्याची राजधानी आणि फार मोठ्या काळापर्यंत जगाच्या खूप मोठ्या परिसरावर रोमची अधिसत्ता होती. आणि all roads lead to Rome असं म्हणतात, म्हणजे कुठल्याही भागातून एक रस्ता युरोपच्या तो रोमकडे जात असायचा, त्यावेळेलाही बांधलेला असायचा.
तर काय होतं ना की आता जसं आपण बघतो आपलं घर एका पातळीला बांधलेलं असतं, मग सिमेंट रोड येतो आणि मग ती पातळी वाढते. काही वर्षांनी हळूहळू सगळ्या इमारती त्याच्या उंचीवर जातात. असं होत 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 रोममध्ये काही ठिकाणी 7-7 मजले जमिनीखाली शहर सापडतं.
अरे बाप.
आणि आजही त्यातल्या बऱ्याचशा खोल्या वापरण्यायोग्य आहेत. शिवाय इतिहासकारांना आणि आर्किओलॉजिस्टना तिथे खाली जाऊन काही पुरावे मिळतात, तेही फार महत्वाचे आहेत. ही रोमची कथा एक खूप इंटरेस्टिंग पॅटर्न आहे ह्यातला. Delhi च्या बाबतीत काय झालं की एकावर एक न येता, कारण रोमला सगळीकडून डोंगर आहेत त्यामुळे ते आडवं पसरू शकत नाही. Delhi दोआबच्या प्रदेशात येते, त्यामुळे पठाराचाच भाग आहे. इंद्रप्रस्थ एका जागी वसतं, मग यमुना येते आणि एकदा तिला डॅमेज करते. कधीतरी खूप मोठा पूर येतो आणि ते इंद्रप्रस्थ डॅमेज होतं. त्याची कथा कुठेच येत नाही, पण इतिहास खंडित झाल्यासारखा वाटतो. मग महाभारत काळापासून ते इंद्रप्रस्थाचं महत्व अचानक थोडे दिवस थांबतं, बाजूला कुठेतरी जातं. त्याच्यानंतर पुढचं शहर येतं, ते थोडंसं यमुनेच्या किनाऱ्याला उत्तरेला सरकतं, कारण आता त्यांना माहिती आहे की इथे फ्लड लाईन आपल्याला अफेक्ट होतो. असं होत होत 7 वेळेला सध्याचं जे Delhi चं म्हणजे गाभा समजला जातो की जी मुघलांचं काळातली Delhi होती, पुराणी Delhi म्हणा त्याला, तर तो भाग सध्या चांदणी चौक आणि तिथे लाल किल्ला सुद्धा आहे, तो भाग येतो.
चांदणी चौक वगैरे,
मग येतात इंग्रज. इंग्रजांना रेल्वे वगैरे पाहिजे. आता तिथे छोट्या गल्ल्यांमध्ये ते शक्य नाही सगळं. इंग्रज म्हणतात हे नथिंग डुईंग, आम्ही पूर्ण आमची आमची एक नवी Delhi वसवू, आणि मग तिला नावच मिळतं नवी Delhi. ती पुन्हा लटियन्सनी वसवली, मग ती लटियन्स Delhi म्हणून तिचा एक मीडिया ह्याच्यामध्ये एक वेगळाच उल्लेख येऊन जातो. आणि मग इंटरेस्टिंग पॅटर्न हा तयार होतो की नवी Delhi सुद्धा जेव्हा भरते तेव्हा मग गुरुग्राम वसाहत म्हणून तयार होतं, फरीदाबाद एक वसाहत म्हणून तयार होतं. ओखलाची केस एक इंटरेस्टिंग आहे. Delhi च्या बाजूला ओखला नावाचं शहर आहे, फरीदाबादच्या बाजूला छोटं गाव होतं. ओखलाच्या आजूबाजूचा परिसर सुद्धा अधिग्रहित करून असाच त्यांनी नवीन शहर म्हणून वसवायला सुरुवात केली. मग त्याला काहीतरी ओखला इंडस्ट्रियल एरिया म्हणून नाव देण्यात आलं. मग त्या ओखलाच्या पुढे अजून न्यू ओखला इंडस्ट्रियल काहीतरी, मग ते त्याचा शॉर्ट फॉर्म म्हणून ते आज आपण नोएडा म्हणून ओळखतो.
ते न्यू ओखला
नोएडा नावाचं गावच आहे. आता त्या नोएडाला सुद्धा एक पुढचा भाग अधिग्रहित करून तो ग्रेटर नोएडा म्हणून विकसित केला जातोय. फक्त भारतात काय झालंय की ह्या सगळ्या प्लॅनिंग्समध्ये लिंक्स नाहीयेत. तुम्ही एक परिसर ओलांडून दुसऱ्या परिसरात जाताना तर ते व्हिजिबल लिंक्स नाहीत. म्हणजे तुम्हाला कळतं की तुम्ही नवी Delhi चा एक परिसर आता सोडलाय मागे, आता तुम्ही पुराणे Delhi मध्ये आलाय.
आणि दुसरा सुरू होतो.
बऱ्याचशा जगातल्या बऱ्याचशा भागांमध्ये हे ट्रान्झिशन खूप हळूहळू आणलं जातं, ते घडवून आणता येतं, त्याच्यावर काम करायचं.
म्हणजे एक फक्त आपल्या ह्याच्यातला दोष आपल्याला असं दाखवून घेता येईल की बदल होणे किंवा पुढे जाणे हे आपण समजू शकतो, पण ह्या ज्या सगळ्या लिंक हे करायच्या आहेत आपल्याला, एस्टॅब्लिश करायच्या आहेत, हळू करायच्या आहेत, ह्याच्यासाठी कुठल्या पद्धतीचा प्रयत्न करावा?
अगदी सगळ्यात
किंवा अजून एक उदाहरण पहिले मी विचारेल त्याच्या आधीचं की बेंगलोरचं.
हा
बेंगलोर ही एक काळी म्हणजे अगदी पार परत आपण शहाजीराजांपर्यंत जाऊया, तेव्हा सुद्धा त्यांनी ती राजधानी किंवा महत्वाचं ठिकाण म्हणत होते आणि नंतर मग इंग्रजांनी ते हे केलं. मग त्याचं बदल कसे झाले?
सर्वसाधारणपणे कसं होतं की जुन्या काळामध्ये पाण्याशी जोडल्या जाऊन शहरं वसवली जायची.
म्हणजे पाण्याचं हक्काचं ठिकाण होतं, त्या ठिकाणी ते वाढलं.
पाण्याचं हक्काचं ठिकाण असतं तिथं शहर वसवायचं. बँगलोरची केस उलटी आहे. बँगलोर हे असं होतं की इंग्रजांसाठी थंड हवेचं ठिकाण म्हणून थोडंसं उंचावरचं गाव त्यांनी त्या परिसरात तेवढं जे काय त्यांना सापडलं ते त्यांनी वसवलं. साहजिकच त्यांच्या कचेऱ्या वगैरे तिकडं आल्या आणि दक्षिण भारत थोडा जास्त गरम हवामानाचा प्रदेश असल्यामुळं त्यांचं येणं जाणं इंग्रजांचं त्या भागातच राहिलं. आता झालं असं की त्यानुसार रेल्वे ट्रॅक्स अंथरले गेले, त्यानुसार रस्ते बनवले गेले आणि मग सुरू झाला ट्रान्झिट ओरिएंटेड डेव्हलपमेंटचा काळ. मग आता घडलं काय की लोकसंख्या बँगलोरमध्ये येतच गेली, येतच गेली, येतच गेली. आजचा प्रश्न हा आहे की एवढ्या मोठ्या महानगरासाठी तुम्हाला कावेरीहून 1000-1500 फूट उंच उचलून पाणी न्यावं लागतं. म्हणजे खरं तर हा प्लॅनिंगमधला सगळ्यात मोठी कॅटॅस्ट्रॉफी आहे की जिथे तुम्हाला ग्रॅव्हिटीनी पाणी एवढ्या मोठ्या लोकसंख्येला यायला पाहिजे, म्हणजे वर धरण पाहिजे आणि आपोआप वाहतं पण ते येत नाही.
ते पाणी खाली आलं पाहिजे गुरुत्वाकर्षणाने.
त्यामुळे मग बँगलोरचं ज्या वेळेला आपल्याला एक्सटेन्शन्स घ्यायचे असतात त्यावेळेला व्हाईट फील्ड सारखी त्यांची एक्सटेन्शन्स बँगलोरमध्ये सुद्धा आहेत, पण अख्खं व्हाईट फील्ड आज टँकरवर काम करतं. ही खूप मोठी आपल्या देशाची
तुम्ही नगर नियोजनामध्ये पाण्याचं जिथं पुरवठा करता येऊ शकेल ह्याला इतकं महत्व देता, मग त्याच्यामध्ये हा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे का की आपल्याला टँकरनी पाणी पुरवावं लागतंय?
सगळ्यात मोठा ड्रॉबॅक तो आहेच. फक्त झालं काय की मधल्या काळामध्ये पाणी पाईपने आणता येतं ना, पण एके ठिकाणी असलेली परिवहनाची व्यवस्था दुसऱ्या ठिकाणी नेणं खूप खर्चिक आहे असं जाणवल्यामुळं मग हे बँगलोरसारख्या घटना घडत गेल्या. आता होऊन असं बसलं की बँगलोर अतिच मोठं झालं आणि पाणी आणणं जास्त खर्चिक होऊन बसलंय.
आणि मला त्याच्यातलं आपल्या ह्याच्यातलं अजून एक मोठं शहर म्हणून हैदराबादच्या बाबतीतही विचारायचं. हैदराबाद ही राजधानी होती, अगदी पार कुतुबशाहीची राजधानी तेव्हापासून, म्हणजे गोलकोंडा आणि नंतर मग निजामाचं राज्य आणि हे सगळं.
अगदी.
आता तुम्ही हैदराबाद त्याला सायबराबाद म्हणलं, त्याला सिकंदराबाद सारखं तेव्हा जुळं शहर जे मोठंच होतं आधीपासून, म्हणजे असं नाही की त्याच्या बाजूचं म्हणून वाढलं, तेही मोठंच होतं आणि तिथं छावणी पण मला वाटतं लष्कराची आहे.
अगदी.
मग त्यांना काय फरक पडतो? जसं ज्या पद्धतीने आपल्याकडं नागरी वस्तीचा एक प्रश्न आहे, पण त्याला जोडून जर काही लष्करी छावण्या आणि हे असेल तर त्याचा नगर रचनेमध्ये किती ताण येतो?
खरं तर आत्ता ह्या भागामध्ये आपण जी कुठली उदाहरणं पाहिली त्या सगळ्यांमध्ये हैदराबाद अतिशय सुसह्य उदाहरण आहे.
सुसह्य आहे
हैदराबादमध्ये खूप कमी प्रश्न आहेत ह्या सगळ्याला धरून तुलनेनं, आणि हैदराबादमध्ये अगदी योग्य वेळेला मेट्रोसारख्या व्यवस्था इंट्रोड्यूस केल्या गेल्या, अगदी योग्य वेळेला ring roads, multiple ring roads आहेत हैदराबादला, आणि 8-10 दिशांनी आतपर्यंत येणारे रस्ते, मोठे रस्ते अगदी वेळच्या वेळी त्यांनी बांधून ठेवलेले आहेत.
तुलनेनं बाकीच्या. अरे वा,
त्यामुळं तुलनेने ह्या सगळ्या बाकी शहरांमध्ये जे प्रश्न आहेत ते हैदराबादमध्ये दिसत नाहीत.
म्हणजे भारतातल्या बाकीच्या महानगरांपेक्षा.
म्हणून हैदराबाद मोठं व्हायला त्यांना संधी मिळाली. आणि आज जेव्हा हिंजवडीमधून IT कंपन्या बाहेर निघतात वगैरे आपण म्हणतो, तर अशा वेळेला बऱ्याच कंपन्या हैदराबादचा विचार करतात की आपल्यासाठी हे एक योग्य ठिकाण आहे आज, कारण तिथे दाही दिशांना वाढण्यासाठी सपाट जमीन मिळते. मुसी नदीसारखी नदी आहे जी पाणी वरच्या भागातून वाहून घेऊन येते. तुम्हाला बऱ्याचशा मोठ्या धरणांमधनं ग्रॅव्हिटीनं पाणी तिथं आणता येतं. रेल्वेच्या सोयी खूप चांगल्या प्रमाणात आहेत. ग्रँड ट्रंक रूट तिथून पास होतो, उत्तर दक्षिण ग्रँड ट्रंक.
बरोबर.
त्यामुळं हैदराबाद अतिशय सुसह्यही आहे. आणि विकास ही जी संकल्पना आहे ही थोडी ट्विस्टेड आहे, कारण तुम्हाला सतत काही ना काही काम चालू असलेलं दिसणार, सतत कुठला ना कुठला रस्ता खोदलेला दिसणार. फक्त त्याचा किती प्रमाणामध्ये त्या प्रोजेक्टची व्हायबिलिटी आणि किती प्रमाणामध्ये त्याचा परिणाम पडतोय हे फक्त बघायला पाहिजे. ते हैदराबादने अगदी योग्य वेळेला पकडलं, म्हणून आज हैदराबाद बऱ्यापैकी सुस्थितीत आहे
म्हणजे मग सध्या असलेल्या सगळ्या अडचणींवरती मॉडेल म्हणून समोर आपण हैदराबाद सारखं त्यातल्या त्यात व्यावहारिक पातळीवरती म्हणू शकतो भारतीय ह्याच्यामध्ये.
आज म्हणू शकतो. हो, अगदी म्हणू शकतो.
आजच्या या मालिकेचा मला शेवट करताना फक्त एक थोडा वेगळा विषय असं विचारायचा आहे की आपण असं म्हणाल होतो की 100 आपण स्मार्ट सिटी तयार करूयात, <clears throat> किंवा मी थोडंसं असं जाऊन म्हणेल की Maharashtra पुरतं म्हणाल तर 20-29 महानगरपालिका आहेत. नगरपालिकेचं जाऊ दे काय होईल ते माहिती नाही, पण ह्या महानगरपालिका तरी आपण नीट करूयात, जेणेकरून ते जो काही ताण मोठ्या नगरांवरती येतोय तो कमी होऊ शकेल.
अगदी.
तर असं एक Maharashtra पुरतं जरी म्हणाल, भारताचा आपण नंतर विचार करू, असे एक तुम्ही तुमच्या दृष्टीनं काय सोल्युशन सांगू शकाल की किमान महानगरपालिकाच्या पातळीवरती विचार करू किंवा नगरपालिका आणि महानगरपालिका म्हणजे 250च्या जवळपासच्या नगरपालिका संपूर्ण Maharashtra तल्या आणि 29-30 काहीतरी म्हणजे एकूण सगळी म्हणून 300 तरी, 100 भारतातल्या स्मार्ट सिटीचं काय माहिती नाही, पण Maharashtra मध्ये अशी आपण 300 जर सेंटर केले नागरी वसाहतीचे असं म्हणूयात आपण, तर आपल्याला काही एक थोडंसं सुसह्य सगळं होऊ शकेल का Maharashtra पुरतं म्हणाल तर?
बरोबर. अगदी. स्मार्ट सिटीचं मी थोडंसं स्पष्टच बोलीन की झालं असं की स्मार्ट सिटी प्रोजेक्ट हा एक लिटमस टेस्ट होती आणि स्मार्ट सिटी प्रोजेक्ट ही नव्याने आणला गेलेला प्रकल्प नव्हता. त्याआधी तो जवाहरलाल नेहरू नागरी पुनरुत्थान योजना नावाने चालूच होता. घडत हे होतं की नागरीकरण अतिशय प्रचंड वेगाने वाढतं हे योजना आयोगाला समजलेलं होतं. त्यांना लिटमस टेस्ट ही घ्यायची होती की आम्ही निधी यातल्या कुठल्या सेक्टरवर इन्व्हेस्ट करावा. त्यांना ते लक्षात येत नव्हतं की आम्ही पाणी पुरवठा योजनांवर पैसा खर्च करावा, की आम्ही मलनिस्सारण योजनांवर खर्च करावा, की रस्त्यांवर खर्च करावा, की कुठे. म्हणून मग त्याच्यासाठी लिटमस टेस्ट अशा करता आणली गेली की प्रत्येक राज्याला 4-4 शहरं निवडण्याची मुभा देण्यात आली. काही छोट्या राज्यांना एक एक, समजा मिझोरमला वगैरे एक एक शहर निवडण्याची मुभा देण्यात आली आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पॅरलल एक बॉडी निर्माण करून त्यांना हे अधिकार देण्यात आले की हे 100 कोटी रुपये तुम्ही खर्च करा. मग त्यातून हा ठरलेल्या निधीपेक्षा वेगळा, मग त्यातून हे ओळखायचं होतं की हे 100 कोटी रुपये हे लोक कुठं खर्च करतात.
म्हणजे एक वेगळा निधी दिला ठरलेल्या निधीपेक्षा
मग पूर्ण देशामध्ये ते काय काय त्याचं डाटा जो निर्माण झाला तर असं दिसून आलं की मॅक्झिमम महानगरपालिकांनी तो निधी त्यांच्या परिवहन व्यवस्थेवर खर्च केला.
आणि त्याचं रिटर्न काय मिळतं.
कोणीच पाणी पुरवठ्यावर खर्च केला नाही, खूप कमी जणांनी मलनिस्सारण व्यवस्थेवर खर्च केला, पण मॅक्झिमम निधी खर्च झाला तो परिवहन व्यवस्थेवर. संभाजीनगरमध्ये सुद्धा आपल्याला स्मार्ट सिटी बसेस मिळाल्या, 100-100, 250-250 स्मार्ट सिटी बसेस आल्या, तुम्हाला सगळीकडे त्याचे थांबे दिसायला लागले, पण त्या तुलनेनं बाकी ठिकाणी हा निधी खर्च झाला नाही. आणि मग सरकारला हे लक्षात आलं की आपलं काम झालंय, म्हणून मग ही योजना हळूहळू गुंडाळल्या गेली आणि ते काम पूर्ण झालेलं होतं. आता त्यांना लक्षात आलं की परिवहन व्यवस्था स्ट्रॉंग करायची आहे, म्हणून मग दोन्ही हात भरभरून बऱ्याच शहरांना, तुम्ही बघू शकता 2014-15 पर्यंत 2 नाही तर 3 शहरांमध्ये मेट्रो नेटवर्क होतं. आज आपल्याकडे 18 ते 22 शहरांमध्ये मेट्रो नेटवर्क ऍक्टिव्ह आहे.
म्हणजे स्मार्ट सिटीमधून तुम्ही टेस्टिंग केलं आणि त्याचा परिणाम म्हणून तुम्ही वाहतूक व्यवस्थेकडे गेला, बाकीच्याकडे गेला नाही,
टेस्टिंग केलं अगदी. फक्त त्याचा प्रसार खूप चुकीच्या पद्धतीने झाला की स्मार्ट सिटी म्हणजे काय होणार, की मी आता कुठेतरी जाणार आणि ॲपवर मला पार्किंग मिळणार किंवा माझ्या ॲपवर मला असं समजणार की पाणी किती वाजता येणार आहे. तर स्मार्ट शब्दाचा अर्थ तसा घ्यायला नको होता, पण दुर्दैवाने तो थोडासा प्रसारित झाला.
घेतला गेला. धन्यवाद. आपण हा तिसरा भाग या ठिकाणी पूर्ण करतो आहोत. चौथ्या भागामध्ये अजून ह्याच्याशी संबंधित म्हणजे मूळ शहर आणि नवीन वसवलेलं शहर यांचा जो जोड आपल्याला करायचा आहे, या दोघांमधली वाहतुकीची व्यवस्था कशी करायची आहे, किंवा जेव्हा गरजा वाढतात म्हणजे मुंबईमध्ये एक रेल्वे लोकलचा ट्रॅक असतो, मग तो दोन करायचा आहे का, फास्टचा वेगळा करायचा आहे का, किंवा मुंबईमध्ये सुद्धा आता ज्या पद्धतीनं मेट्रोज वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचे हे आलेले आहेत, किंवा अजून एक खरं तर पुढचा टप्पा आहे ज्याचं त्यांनी खरं तर एखाद्या भागात आम्हाला सांगावं की आपण हे एका शहराच्या अंतर्गत बोलतो पण दोन शहरांना जोडणारं ज्या पद्धतीचे बुलेट ट्रेनसारखे जे प्रकल्पाचा विचार होतो आहे त्याचं कसं करता येऊ शकेल. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे, जरूर सांगा. तुम्हाला जो भाग आवडला तो सांगा. तुमच्या अजून ज्या काही अपेक्षा असतील ह्या वेगळ्या अशा प्रयोगाच्या बाबतीत त्याही आम्हाला कळवा. त्यांचं आणि तुमच्या काही शंकाही तुम्ही विचारा, त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न आम्ही आमच्याकडून करूयात. तज्ज्ञता आपल्या बरोबर आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.